हे बघा, हे 250 ग्रॅमचं पाकिट आहे, याची किंमत आहे 30 रुपये आणि हे जवळपास 50 ग्रॅमचं पाकिट आहे आणि याची किंमत भक्तांकडून 50 रुपये वसूल केली गेलेली आहे. शिर्डीतले दुकानदार कायम रडत असतात की गर्दी नाहीये, धंदा नाहीये, काही नाही. अशा प्रकारची लूट झाल्यानंतर ते तिकडे जाऊन एक प्रकारे शिर्डीचा अपप्रचारच होणार आणि परिणामी जो धंदा दुकानदारांचा कमी होतोय तो आणखी कमी होणार.
बल्कमध्ये किंवा होलसेलमध्ये माल घेऊन येतात आणि त्याचे छोटे छोटे पॅकेट करून इथे विकतात. त्याला कुठल्याही प्रकारची MRP नसते. म्हणूनच म्हटलं की आपण एकदा रेट सेट केल्यानंतर ती MRP टाकणे त्यांच्यावर बंधनकारक करू आणि जर ते कुणी याच्यात जर फॉलो केलं नाही तर त्याच्यावर सर्व प्रशासकीय विभागांनी, पोलीस असेल, नगरपालिका असेल, साईबाबा संस्थान असेल आणि फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर असेल, यांच्याकडून जर कोणी याच्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काही विक्री केली तर आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
शिर्डीमध्ये जेव्हा भक्त दर्शनासाठी येतात त्यावेळी त्यांची इच्छा असते की साईबाबांना फुलहार आणि प्रसाद अर्पण करावा, परंतु शिर्डीमध्ये ज्या वेळेस ते कोणत्याही दुकानामध्ये प्रसाद किंवा फुलहार विकत घेण्यासाठी जातात त्यावेळेस त्यांना अव्वाच्या सव्वा किमती सांगितल्या जातात. काही ठिकाणी त्या किमती योग्य असतात, पण काही ठिकाणी त्या किमती थेट 10 पट असतात, म्हणजे 50 रुपयाची वस्तू 500 रुपयाला विकली जाते. हे होतं कारण की त्या वस्तूंवर कोणत्याही प्रकारचा प्राइस टॅग लावलेला नसतो, कोणत्याही प्रकारची MRP त्या प्रसादाच्या पाकिटवर किंवा पेढ्याच्या पाकिटवर किंवा आणखी काही खाद्यपदार्थ असतील किंवा जे फुलहार असतील याच्यावर कुठेही प्राइस टॅग किंवा MRP लावलेली नसते. त्यामुळे भक्तांना त्या वस्तूची जी खरी किंमत आहे ती माहीत नसते आणि त्यांच्याकडून या वस्तूंची आवासी किंमत सांगून लूट केली जाते. तर आता आम्ही शिर्डी नगरपंचायतमध्ये संपर्क करून शिर्डीच्या मुख्याधिकाऱ्यांना प्रश्न विचारले की ह्या प्रकारची जी लूट शिर्डीमध्ये चालते ती कशा प्रकारे थांबवता येईल, यावर कोणत्या पद्धतीची MRP किंवा प्राइस टॅग लावणे शक्य आहे का? तर त्यांनी आम्हाला काय उत्तर दिले हे तुम्ही पहा.
आणि आपण जर म्हटलं तो अतिशय योग्य मुद्दा आहे की कुठलाही पदार्थ असेल तर त्याच्यावर MRP असतात, परंतु एक इथं लक्षात येतं की सर्व जे व्यापारी आहेत ते बल्कमध्ये किंवा होलसेलमध्ये माल घेऊन येतात आणि त्याचे छोटे छोटे पॅकेट करून इथे विकतात. त्याला कुठल्याही प्रकारची MRP नसते. म्हणूनच म्हटलं की आपण एकदा रेट सेट केल्यानंतर ती MRP टाकणे त्यांच्यावर बंधनकारक करू, म्हणजे एक स्टँडर्ड रेटचं, क्वालिटीचं आणि क्वांटिटीचं सेट करता येईल. आणि जर ते कुणी याच्यात जर फॉलो केलं नाही तर त्याच्यावर सर्व प्रशासकीय विभागांनी, पोलीस असेल, नगरपालिका असेल, साईबाबा संस्थान असेल आणि फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर असेल, यांच्याकडून जर कोणी याच्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काही विक्री केली तर आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत. आपण बघत असाल मागील काही दिवसांपासून सर्व प्रशासकीय विभाग जे आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पोलीस असेल, महसूल असेल, साईबाबा संस्थान असेल, नगरपालिका असेल, शिर्डी शहरामध्ये जे काही प्रॉब्लेम सुरू आहेत किंवा ज्या काही घटना घडल्या आहेत त्याच्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचे अनेक इश्यूज तयार झाले. त्यानंतर काही भक्तांच्या फसवणुकीचे आपण म्हटलात तसे अनेक विषय समोर आलेले आहेत. तर सर्व प्रशासन हे ॲक्शन मोडवर आलेलं आहे. प्रत्येक विभाग ज्याच्या परीने त्याचं तसं काम करत आहे. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा असा की जे साई भक्त बाहेरून बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये येतात तर त्यांना जे हार, फूल किंवा प्रसादाची जी विक्री केली जाते ती बऱ्याचदा त्याच्यामध्ये रेटमध्ये अवाच्या सव्वा रेट आकारणी केली जातात आणि त्यामध्ये भक्तांची फसवणूक होते.
यामध्ये माझं पोलीस प्रशासन, साईबाबा संस्था यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आपल्याला नगरपालिकेला एक आम्ही असा निर्णय घेणार आहोत, एक बैठक घेणार आहोत की जे ह्या फुलांचे असतील किंवा प्रसादाचे व्यापारी असतील आणि काही जागरूक नागरिक असतील यांना आपण एकत्रित बोलावणार आहोत आणि ह्याच्यामध्ये जे प्रसादाची क्वालिटी आहे ती मेंटेन कशी ठेवता येईल किंवा कोणत्या क्वालिटीचा प्रसाद ठेवायचा आहे आणि त्याचे रेट काय असायला पाहिजे याच्याबाबत एक स्टँडर्ड आपण सेट करणार आहोत आणि ते जे रेट आहे त्याचे बोर्ड लावून आपण शहराच्या वेगवेगळ्या भागात लावणार आहोत, जेणेकरून भक्तांना ह्या प्रसादाचे रेट किती आहेत याची माहिती मिळेल. आणि असं होऊ शकेल की प्रत्येकाचा माल वेगळ्या क्वालिटीचा आहे, क्वांटिटी वेगळी आहे, परंतु स्टँडर्ड क्वांटिटी आणि स्टँडर्ड क्वालिटीचा जो माल आहे त्याचे रेट आपण सेट करणार आहोत सगळ्यांशी चर्चा करून आणि ते वेगवेगळ्या भागात लावू, जेणेकरून भक्तांची यामधून फसवणूक होणार नाही. आणि अगदी बरोबर आहे, महत्वाचा विषय आहे की शेवटी हे खाद्यपदार्थ आहे आणि खाद्यपदार्थ आहे म्हणजे अल्टिमेटली नागरिकांच्या, लोकांच्या हेल्थशी किंवा जीवनमानाशी तो संबंधित विषय आहे. त्याच्यामुळे आपण बघत असेल की सर्व जसं प्रशासन ऍक्शन मोडवर आहे तसं आपण फूड इन्स्पेक्टर जे आहेत, जे नागरी अन्न प्रशासन जो विभाग आहे त्याचे जे काही अधिकारी आहेत किंवा विभाग आहेत त्यांना सुद्धा आपण याच्यात इन्व्हॉल्व करून घेणार आहोत. त्या प्रकारची भूमिका आपण वरिष्ठ पातळीवरून जिल्हाधिकारी महोदयांना कळवून त्यांना आदेश काढून घेणार आहोत की जेणेकरून वेळच्या वेळेवर हे जे खाद्यपदार्थ विक्रेते आहेत, ज्याच्यामध्ये प्रसाद असेल, आपण म्हटलं तसे पेढे असतील की जे काही काही खूप जास्त दिवसाची पेढ्यांची सुद्धा विक्री करतात, तर रॅन्डम सॅम्पल घ्यायचे, कधीही येऊन कोणत्याही दुकानामध्ये कुठल्याही खाद्यपदार्थाचे कुठल्याही प्रसादाचे सॅम्पल घ्यायचे, ते लॅबला टेस्ट करायचे आणि जर त्याच्यामध्ये काही ऑब्जेक्शनेबल असेल तर संबंधित मालही जप्त होणार आणि संबंधित दुकानदारावर देखील सक्त स्वरूपाची कारवाई केली जाणार.
तर शिर्डीच्या मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की भारतीय जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत यावर MRP लावणं शक्य आहे, परंतु त्यासाठी आधी जे दुकानदार असतील, जे व्यापारी असतील त्यांच्याशी भेट घेऊन त्यावर त्यांचे अभिप्राय घेतले जातील, कशा प्रकारे रेट ठरवले जातील, कशा प्रकारे प्राइस टॅग ठरवले जातील, MRP काय असेल, कोणत्या प्रसादाच्या पाकिटामध्ये काय कंटेंट असेल, काय क्वांटिटी असेल आणि काय क्वालिटी असेल, त्यानुसार त्याच्यावर MRP लावली जाईल. तर अशा प्रकारचं उत्तर मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं. तर आता आपण या मार्केटमध्ये सुद्धा जे दुकानदार आहेत, काही भक्त असतील, यांच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू की नगरपंचायतीने, नगर परिषदेने ज्या प्रकारचा निर्णय घेण्याचं ठरवलं आहे तर त्याविषयी लोकांचं काय मत आहे. तर चला आपण आता प्रतिक्रिया बघू. जसं आपण दुपारपासून बघत आहोत, शिर्डीमधल्या भरपूर दुकानांवर आपण फिरलो, बहुतेक दुकानावर म्हणण्यापेक्षा कोणत्याही प्रसादाच्या दुकानावर, हारच्या दुकानावर, कोणत्याही वस्तूवर किंवा कोणत्याही पॅकेटवर MRP नाहीये, काही फिक्स किंमत त्यावर लिहिलेली नाहीये. परंतु आता हे जे साईबाबा संस्थानने सुरू केलेलं जे प्रसाद विक्री केंद्र आहे, या केंद्रावर आपण बघू की इथली परिस्थिती काय आहे, इथं प्राइस टॅग लावलेले आहेत की नाही, इथं किमती लावलेल्या आहेत की नाही.
तर आपण पाहू शकता इथं आपल्या बरोबर काही भक्त आहे ज्यांनी आधीच मार्केटमधून प्रसाद खरेदी केलाय. तर कुठून आले साहेब तुम्ही?
आम्ही चंद्रपूरवरून आलो आहे.
चंद्रपूरहून. किती दिवसापासून शिर्डीत आहे तुम्ही?
आज सकाळला आलो.
आता मार्केटमधून तुम्ही प्रसाद खरेदी केलाय की या दुकानातून केला की मार्केटमधून?
मार्केटमधून सर.
मार्केटमधूनच केला. तर आता हे पाकिट
हे पाकिट घेतले आपण 100ला 2.
एक मिनिट, हे 50 रुपयाचं पाकिट आहे, म्हणजे हे 50 आणि हे 50 दिलंय तुम्हाला.
हो, 50चा.
तर याच्यावर कुठं त्यांनी MRP वगैरे काही छापलेली आहे, काही किंमत?
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच
तर तुम्ही कसं ठरवलं की ही किंमत योग्य आहे की अयोग्य आहे? तुम्हाला कसं वाटलं की घ्यायला पाहिजे या किमतीमध्ये आपण?
नाही. योग्य आहे का अयोग्य आहे, पण प्रसादामध्ये काय भाव करायचा बा म्हणून घेऊन घेतलाय आपण.
हा, ओके, म्हणजे एक भावना तुमची पाळण्यासाठी तुम्ही ते घेतलंय.
हो हो
आता ह्याच प्रकारचं पाकिट आपण इथं तुलना करून बघू यांच्याकडे.
हो.
तर हे सेम पाकिट किंवा हे त्याच्यापेक्षा मोठं पाकिट आहे इकडे. हा, हे त्याच्यापेक्षा मोठं पाकिट आहे. तुमच्याकडे काही वजन काटा वगैरे आहे? बरं ठीक. हे माझ्या मते हे 50 ग्रॅमचं असेल, 50 100 50 ग्रॅमचं. आणि हे किती ग्रॅमचं? हे बघा, हे 250 ग्रॅमचं पाकिट आहे, याची किंमत आहे 30 रुपये. आणि हे जवळपास 50 ग्रॅमचं पाकिट आहे आणि याची किंमत भक्तांकडून 50 रुपये वसूल केली गेलेली आहे. तर अशा प्रकारचा जो फरक आहे तो दिसतोय. तर यावर MRP असणं गरजेचं. आता तुम्ही पेढ्याचं पाकिट घेतलंय, हे पाकिट तुम्हाला 50 रुपयाला दिलं त्यांनी. बरं, त्यांनी सांगितलंय किती दिवस चालणार, किती दिवस तुम्ही ठेवू शकताय?
नाही नाही, त्याने काहीच नाही सांगितलं.
काहीच नाही. आणि त्यावर तशी तुम्ही पाहू शकता बघा, याच्यावर कुठेही पॅकेजिंग डेट नाही दिलेली आहे, किंमत नाहीये. फक्त फक्त साईबाबांवर श्रद्धा ठेवून इथून प्रसाद फुलहार वगैरे घरी घेऊन जातात आणि त्यांच्या भावनांचा अनादर करत दुकानदार त्यांची लूट करतात. आता तुम्ही बघितलं, काही दुकानदारांना मी किमती विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी कॅमेरा समोर सरळ सरळ किमती सांगण्यास नकार दिला. तर अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि जो निर्णय नगर परिषद घेत आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि त्याच्यावर अंमलबजावणी झालीच पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर आता तुम्हाला ही गोष्ट कळली की या किमतीमध्ये फरक आहे, काय वाटतंय तुम्हाला हे सगळं कळल्यानंतर काय वाटतं?
फरक आहे. आता असं वाटतंय का इथून जर घेतलं तर छान झालं असतं असं वाटत आहे.
आणि याच्यावर जर किंमत छापलेली असती तर तुम्ही कदाचित त्याच्यावर तुम्हाला कळलं असतं.
द्यावंच लागलं असतं.
आता याच्यावर तुम्हाला काय वाटतं, ही वस्तूवर ही तुम्हाला 50 रुपयाला तोंडी सांगून देऊन टाकली, किंमत छापली तर तुम्हाला वाटतं याच्यावर 50 रुपये किंमत छापण्याची हिंमत होईल का त्यांची? इथल्या किमतीचा जर विचार केला तर तुम्हाला वाटतंय का दुकानदार कायदेशीर पद्धतीने याच्यावर 50 रुपये किंमत छापण्याची हिंमत करतील?
नाही नाही, पण त्याने रेट टाकणारच नाही. त्याला बेभाव जर विकायचं राहिलं तर रेट टाकणारच नाही.
टाकणारच नाही. आणखी तुम्हाला या बाबतीमध्ये काय अनुभव आला इथं 2 दिवसापासून आले?
आता अनुभव आला असं वाटतंय, आपण जर तिथे घेण्यापेक्षा जर इथे आलं असतं या काउंटरवरती तर आपले पैसे पण वाचले असते आणि 100 ग्रॅमच्या अलावा 250 ग्रॅम भेटलं असतं.
आणि हे जी लूट झाली आहे, ही लूटच म्हणावं लागेल, कारण 100 ग्रॅमची वस्तू तुम्हाला 50 रुपयाला दिली गेली आणि 250 ग्रॅमची वस्तू इथं तुम्हाला 30 रुपयाला मिळेल. तर काय तुम्ही आता इथून घरी गेल्यानंतर लोकांना याच्याविषयी काय सांगणार? पण तुम्ही कदाचित तिथं बाकीचे तुमचे मित्र असतील बघताय, त्यांना सांगताल की आता दुकानातून माल नका घेऊ, काउंटरवरून घ्या.
हो, काउंटरवरतून घ्या म्हणून. हो.
अरे बघा, अशा प्रकारचा विषय.
शिर्डीतले दुकानदार कायम रडत असतात की गर्दी नाहीये, धंदा नाहीये, काही नाही. अशा प्रकारची लूट झाल्यानंतर भक्तांची, बघा तुम्ही, भक्तांची भावना अशी आहे, अशा प्रकारची लूट झाल्यानंतर ते तिकडे जाऊन एक प्रकारे शिर्डीचा अपप्रचारच होणार आणि परिणामी जो धंदा दुकानदारांचा कमी होतोय तो आणखी कमी होणार. साहेब, आता तुमच्या इथे साईबाबा संस्थांची क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी मार्फत हे चालतंय. आता इथं कोणकोणत्या प्रकारचा प्रसाद विकला जातो ते सांगा.
तर पेढा आहे, पेठा, आमपापड, रेवडी, मिक्स, चना, मनुका, खडीसाखर.
म्हणजे गावात प्रसादाच्या दुकानांवर जे काही सगळं मिळतं ते सगळं या दुकानामध्ये मिळतंय. जास्त म्हणजे तिथल्यापेक्षा काही आयटम जास्त तुमच्याकडे. तर इथं हे जे पॅकेजिंग केलेलं आहे याच्यावर किंमत लावलेली आहे का? MRP वगैरे लावली आहे, एक्सपायरी डेट वगैरे सगळं काही लावलं? कारण हे खाद्यपदार्थ इथे एक्सपायरी डेट असणं गरजेचं आहे. तर आपण पाहू शकता इथं तुम्हाला या पाकिटावर आम पापड म्हणून, हे पाकिट आम्ही गावात बघितलं, कोणत्याही आम पापडच्या पाकिटावर किंमत दिसली नाही, परंतु या पाकिटावर आपल्याला किंमत पाहायला मिळते. हे पाकिट
पेढा.
हे बघा, याच्यावर तुम्हाला 70 रुपये 250 ग्रॅमची MRP बघायला मिळते. यावरच याची एक्सपायरी डेट कुठे ते दाखवता का तुम्ही?
बेस्ट
इथं लिहिलेलं आहे बेस्ट बिफोर 2 मंथ्स आणि इथं 28 फेब्रुवारी अशी तारीख दिलेली आहे. त्याच प्रकारे आता हा जो पेढा आहे हा साईरथ प्रसाद पेढा, सॉरी साईतीर्थ प्रसाद पेढा, याच्यावर सुद्धा तुम्ही पाहू शकता इथं 100 रुपये MRP लिहिलेली आहे. आणि हा किती ग्रॅमचं पाकिट आहे साहेब?
200 ग्रॅम.
तर 200 ग्रॅमचं पाकिट आहे आणि 100 रुपये MRP लिहिलेली आहे. त्याचबरोबर याच्यावर सुद्धा तुम्ही एक्सपायरी डेट बघू शकता. याची पॅकेजिंग डेट दिलेली आहे 1 मार्च 2025 आणि यूज बाय डेट 31 मार्च 2025, म्हणजे याच्यावर पूर्णपणे व्यवस्थित दिलेलं आहे. या पाकिटावर सुद्धा पाहू शकता आपण, इथं पण आहे. आणखी ते जे पॅक केलेले पाकिट ते दाखवा. या पाकिटावर बघा, याच्यावर सुद्धा तुम्हाला 1 मार्च ही एक्सपायरी डेट दाखवत आहे, 1 मार्च ही मॅन्युफॅक्चरिंग डेट दाखवत आहे पॅकेजिंग, आणि 6 महिन्याच्या आत हे तुम्ही खाऊ शकता. आणि याच्यावर सुद्धा तुम्हाला 200 ग्रॅमचं पाकिट आहे, 30 रुपये याच्यावर MRP बघायला मिळते. हेच पाकिट त्या प्रकारे हे सुद्धा पाकिट याच्यावर 30 रुपये MRP. हेच पाकिट तुम्ही गावातील इतर दुकानांमध्ये गेला तर हे पाकिट तुम्हाला 50 रुपयाला मिळणार. आणि जर एखादा एजंट असला आणि त्या एजंटनी जर हे पाकिट विकायचा प्रयत्न केला तर ते एक पॅकेज तयार करतात. एक मिक्सचं पाकिट टाकतील, हे रेवडीचं पाकिट टाकतील, पेढा टाकतील, त्यानंतर काही हार टाकतील, शॉल वगैरे टाकतील, सगळं मिळून ते पॅकेज मॅक्झिमम 250 ते 300 रुपयाचं होतं किंवा जास्तीत जास्त 500 रुपयाचं होतं. मोठी क्वांटिटी असेल तर 500 रुपयाचं होतं. परंतु त्या सगळ्या पॅकेजवर कोणती MRP नसल्यामुळे ते सरळ सरळ 2.5, 3, 4 हजार रुपये अशा प्रकारच्या किमती भक्तांना सांगितल्या जातात आणि ते पैसे देण्यासाठी त्यांना प्रेशराईज केलं जातं, त्यांना त्रास दिला जातो, त्यांना धमक्या दिल्या जातात की पार्किंगमध्ये त्यांनी गाडी लावली असेल तर तुमच्या गाडीची हवा सोडून देऊ वगैरे अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जातात किंवा आणखी काही पद्धतीने. तर भक्त घाबरतात आणि ते जेवढे मागितले तेवढे पैसे देऊन मोकळे होतात. तर अशा प्रकारच्या गोष्टींना आळा घालण्यासाठी MRPचा पर्याय समोर येतो.
तुम्ही इथं किती वर्षापासून व्यवसाय करता?
11 वर्षापासून.
आता इथं जर तुम्ही प्रसाद किंवा पेढे विकतात तर याच्या किमती काय? म्हणजे आता समजा हे पाकिट आहे तर याची किंमत काय?
50 रुपये.
50 रुपये कमीत कमी.
कमीत कमी 50 रुपये. 50 रुपये.
मग आता याच्यावर कोणत्याही प्रकारचा प्राइस टॅग नाहीये, तर याच्यामध्ये जे काही याच्यामध्ये प्रसादाचे जे कंटेंट दिलेले आहे, तर याची प्राइस नेमकं कोणी ठरवली की तुम्हाला काय भावात मिळतं आणि तुम्ही कसं विकता?
समोरून होलसेल येतं, त्याच्यानंतर आम्ही विकतो त्याला.
आता तुम्ही 50ला विकता, तुम्हाला मिळतं कितीला?
हा, ते आम्हाला भेटतं 40 रुपयाला.
तर मग त्याच्यात कोणत्याही प्रकारचा प्राइस टॅग नाही, तर भक्तांबरोबर किंवा याच्यात असे काही वाद होत नाही का तुमच्याबरोबर?
नाही.
याच्यावर किंमत नाही आहे, तुम्ही इतके कसं सांगितलं?
नाही, बघता तर विचार त्याच्यावर MRP वगैरे असावा, मॅन्युफॅक्चर असावा, डेट असावा.
आता हा 50 रुपयाचा पाकिट आहे, हे कितीचं आहे?
20 रुपयाचा.
20 रुपयाचं. हे आता हे जर 4-5 पाकिट एकत्र केले तर माझ्या मते 200-250 रुपयापेक्षा जास्त त्याचं ताट तयार होणार नाही.
20 रुपये. नाही होत.
पण काही काही दुकानांमध्ये अशा घटना घडताना दिसत आहे की 2-2, 3-3 हजार रुपये, 4-4 हजार रुपयाचं एक प्रसादाची थाळी बनवली जाते, ती विकली जाते. तर तुम्हाला काय वाटते कशामुळे होतं? याच्यावर किमती नसल्यामुळे होत आहे की दुसरं काय कारण आहे?
किमती नसल्यामुळे होतं आणि एजंट लोक पॉलिशवाले असल्यामुळे पण होतंय.
हे एजंट लोकांमुळे किमती नसल्याचा ते गैरवापर करून या गोष्टी, आणि तुमच्यासारख्या छोट्या दुकानांमध्ये योग्य भावात या गोष्टी.
गैरवापर होतो हा. कमीत कमी आम्ही 50 रुपये, 40 रुपये असा रेट विकतो आम्ही.
आणि या पेढ्याचा भाव कसा ठरवला?
पेढ्याचं काय, 50 रुपयाला पॅकेट आहे 200 ग्रामचं.
कोणतं
या इकडे.
हे 50 ग्रॅम किती 200 ग्रामचं 50 रुपये.
200 ग्राम 50 रुपयाला. 50 रुपये.
आता याच्यावर कोणत्याच प्रकारची MRP नाही, एक्सपायरी नाही आहे किंवा मॅन्युफॅक्चरिंग डेट नाही. आता याची लाईफ किती असते या पेढ्याची?
8 दिवस, कमीत कमी 8 दिवस गेला असताना.
हा, पण मग इथं समजा त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट दिलेली नाही, तर मग हे कसं सांगता तुम्ही भक्तांना का हा पेढा फ्रेश आहे का शिळा आहे, कसं सांगता?
येणार आहे, मॅन्युफॅक्चर डेट वगैरे सगळं येणार आहे.
हा, म्हणजे कंपनी तुम्हाला टाकून द्या, तुमची मागणी आहे पण कंपनीवाले देत नाही करून तसं.
टाकून देणार आहे. मागणी देत नाही. आता देणार आहे कंपनीवाले, मॅन्युफॅक्चर रेट वगैरे सगळं देणार आहे, MRP वगैरे.
आणि हे जे पेढे इथं विकले जातात हे समजा तुमचे याची लाईफ माझ्या मते 2-3 दिवस 4 दिवस असेल का?
हा, 8 दिवस, कमीत कमी 8 दिवस लागते.
8 दिवसात जर हा पेढा विकला नाही गेला तर ते पेढ्यावाले तुमच्याकडून हा रिप्लेस घेऊन जातात, आणि रिप्लेस घेऊन गेलो काय करतात त्याचं?
हा, रिटर्न घेऊन जात रिप्लेस. काय रिसायकल करून परत आणखीन तेच पेढ्या वगैरे बनवत असं.
तेच बनवत असतील. आणि तो रिसायकल केलेला पेढा आणि तो फ्रेश पेढा दोन्हीचा भाव ते तुमच्याकडून एकच घेतात.
एकच घेणार भाव, एकच घेतो.
तुम्हाला तुमच्याकडे तसं काही चेक करायला काही पर्याय नाही ना, हा फ्रेश आहे का काय?
नाही नाही, आमच्या नाही, जे ते देणार ते आम्ही तेच विकणार.
तर अशा प्रकारे तुम्ही बघा, जे छोटे दुकानदार आहेत ते तर इथं इमाने इतबारे त्यांचा धंदा करतायत, पण ते सांगतात पण की इथं किंमत नाही, आमची मागणी करून सुद्धा जे कंपनी आहे पेढ्याची किंवा जे प्रसाद पॅक करणार आहे त्याच्यावर किमती वगैरे लावत नाही. आता आपण काही फुलहाराचे जे मोठे दुकान आहे त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू, त्यांचं याच्यामध्ये काय म्हणणं आहे, कारण ज्या ज्या गोष्टी घडतात, ज्या लुटीच्या गोष्टी घडतात त्या मोठ्या दुकानांमध्ये करतात. अशा प्रकारच्या छोट्या दुकानांमध्ये जे पॉलिसी व्यवसाय करणारे जे एजंट, ते एजंट अशा दुकानांवर तर गिरायकांना आणत नाही. गिरायक स्वतःहून अशा ठिकाणी येतात आणि दुकानदारासंग काय तो मोलभाव करून ती जो काही पदार्थ आहे तो घेतात. आपण जे मोठे दुकान आहे जिथं प्रसादाचे ताट बनवले जातात, थाळ्या बनवल्या जातात, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. इथं प्रसादाचे ताट विकले जातात का या दुकानात?
हा, जातो.
आता याच्यावर ज्या वस्तू ताटामध्ये दिल्या जातात तर त्याच्या ज्या किमती, आता समजा हा पेढा आहे, याची काय किंमत आहे?
60 रुपये.
60 रुपये. मग आता इथं याच्यावर कोणत्या प्रकारची इथं MRP जवळ आहे नाही? आता याच्यावर MRP वगैरे नाहीये, एक्सपायरी डेट नाही, तर मग याच्यावर तुमच्या गिरायकाबरोबर वाद होत नाही का, बाबा हे 60 रुपयाचंच आहे का काय किंवा कसं होत आहे?
हा, होतं कधी कधी. तसं करून नाही होत, कारण की तिथं बी रोडला बी 50ला 40ला देते ना, नाही होत.
आणि आता हे 60 रुपयाचं आहे, हे 50 रुपयाचं, हे 20 रुपये, 30 रुपये, असं एखादं ताट जर भरले, प्रत्येक वस्तू एक एक समजा टाकली ताट, तर एखाद्या ताटाची किंमत जास्तीत जास्त किती होती?
400 500 400 500 पर्यंत.
400-500 पर्यंत होते. मग हे लोक जे पालिसवाले माझे एजंट लोक असतील, हे ज्यावेळेस ताट विकतात ते एवढं 4-4 आणि 5-5 हजार रुपयाचं ताट कसं काय बनवलं ते नेमकं?
नाही, आपल्या दुकानाला देत नाही आम्ही, कारण की मंदिर एरिया पैसे तेवढ्या एरियात आपण देत नाही.
नाही नाही बरोबर, तुम्ही नाही देत, पण होतंय समजा गावात काही ठिकाणी.
हा
तुम्हाला काय वाटतं कशामुळे होते हे? किमती याच्यावर छापलेलं नाही म्हणून होतं का काय कारण?
हा, किंमत नाही ना याच्यावर छापेल नाही त्याच्यामुळं.
नगर परिषदेने असा निर्णय घेतलेला आहे की जे सगळे प्रसादाचे पाकिट आहे, शॉल वगैरे जे काय आहे,
नाही नाही, आमच्याकडे बोर्ड आहे नाही, तुम्हाला दाखवतो मी. आणि बोर्डच लागेल पालिशवाल्यांनी जर गिऱ्हाईक आणलं
हा बोर्ड तुम्ही आतमध्ये काय ठेवला, बाहेर का बरं?
यूज करतो ना. आता ते नगरपालिका तांदूळ राहील दुकानात मध्ये आमचं सध्या.
पण नगरपालिकेनेच हा बोर्ड लावायला लावलेला आहे ना.
हा, मग आम्ही नगरपालिकेच्या याच्या हिशोबाने लावलं होतं ना.
पण मग याच्यावर किमती असण्यासाठी ते आता निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, किमती असायला पाहिजे का नाही असा?
नाही, किमती असायला पाहिजे ना, म्हणजे त्या हिशोबाने गिरेक पण होणार, आम्हाला जास्तीत जास्त टेन्शन नाही राहणार का. पालिशवाल्यांचं बी कमी होऊन जाईल आणि त्या हिशोबाने एक हिशोबाने धंदा जास्त कमी होऊन जाईल. जास्त रेट लुटल्याने मग ते गिरेक फुटणं, कोणाला तकलीफ होणं, त्यापेक्षा किंमत असणे चांगली.
हा, म्हणजे किंमत दिसली तर गिऱ्हाईक डायरेक्ट तुमच्याकडे येईल.
हा, डायरेक्ट दुकानाकडे ना, ते पालिशवाल्याची गरजच नाही पडणार मला.
तर आता हा बोर्ड तुम्ही बाहेर लावणार का मध्ये लावणार आहे?
बाहेर जाऊ ना, पण आता सध्या वातावरण टाईट आहे नगरपालिकेमुळे आम्ही मत ठेवले, म्हणजे कारण की ना सगळ्या दुकानमध्ये घेतलेलं, आमचं दुकानात पण राहतो, पण आता हे वातावरण टाईट असल्यामुळे मध्येच गेले, कारण की बोर्ड आमच्या इथं राहतो.
कुठेतरी एक
आता सध्याला नगरपालिका ताण देऊ राहिली ना.
नगरपालिका हा बोर्ड तर नाही काढून देणार ना?
नाही, अहो सगळं काढलं होतं हे आमचं, आता लावलं आम्ही दुकाने संध्याकाळचं आता बाहेर
हा का? आता हा जो किमतीचा बोर्ड आहे हा तुम्ही म्हणजे लावलाय, चांगलीच गोष्ट आहे.
या भाव नाही देतो आमच्याकडे सगळं करून पालिशवाले तर नाही.
मग हा बोर्ड तुम्ही लावायला काही हरकत नाही असं वाटतंय आम्हाला.
हे बोर्डाचे आमचं ह्याच रेट नाही आम्ही जादा करू.
ठीक आहे, धन्यवाद. तर अशा काही कंपन्या आता हे घरगुती भरपूर कंपन्या चालू झालेल्या आहे आणि ते मार्केटमध्ये विकतात, तर याच्यावरती प्राइस टॅग लावणं आणि मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी लावणं कंपल्सरी केलेलं आहे. तर एक दुकानदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय घेणं योग्य राहील का? आणि याच्याने जी लूट होणार आहे भक्तांची, जी पालिसवाल्यांकडून लूट होती, ती थांबल का? काय वाटतं तुम्हाला?
हो, हा निर्णय एकदम योग्य आहे, एकदम योग्य आहे आणि फायदा होईल आम्हाला पण आणि भक्तांना पण. जास्त लूट होणार नाही. सीओ साहेबांचा निर्णय जो एकदम निर्णय योग्य आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं का धंद्याला तुम्हाला काही अडचण येईल याच्याने?
नाही, काही नाही, उलट आमचा धंदा वाढेल.
आता जसं कधी कधी भक्तांसंग वाद होतो एखाद्या किमतीवरून, तर ते वाद होणार नाही असं वाटतं?
हो, वाद होणार नाही.
My name is Krishna Kumari. I am from Vijayawada. Sai Baba Prasad में MRP rate चाहिए, इसमें नहीं लिखे है।
और एक्सपायरी?
एक्सपायरी डेट नहीं लिखा है।
तो होना चाहिए.
होना चाहिए, एक्सपायरी डेट होना चाहिए।
Okay, thank you.
हा पेढा आहे, याची एक्सपायरी एक महिना असते. हा 100 रुपयाचा पेढा आहे, 200 ग्रॅम पॅकेट. हा पेठा आहे, याची एक्सपायरी 10 दिवस असते आणि याची किंमत 70 रुपये. हे आम पापड आहे, याची एक्सपायरी 2 महिने असते आणि 250 ग्राम पॅकेट 70 रुपये. मिक्स प्रसाद आहे, 250 ग्रॅम वजन आहे आणि याची किंमत 30 रुपये. ही रेवडी, याची वजन 200 ग्रॅम आहे आणि 30 रुपये किंमत आहे.
आता हे सगळे हे किती दिवस ठेवलं तर तुम्ही स्टोरेज किती दिवस करू शकता?
याचं 6 महिने स्टोरेज करू शकतो आपण. 6 महिने याला काहीच अडचण नाही.
आणि पेढ्याला?
पेढा महिना कसा वातावरण ठेवा तुम्ही, त्याला काय अडचण नाही.